Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
बांगलादेशच्या रस्त्यावर अराजकता सुरू आहे. सर्वत्र वाहने, दुकाने जाळली जात आहेत. आता परिस्थिती अधिकच भयावह झाली आहे. येथे एका इंडोनेशियन नागरिकासह चोवीस जणांना जमावानं जिवंत जाळलं. बांगलादेशातील हिंसाचारानंतर लोक अवामी लीग पक्षाच्या एका नेत्याच्या हॉटेलमध्ये थांबले होते. अज्ञात लोकांनी येऊन हॉटेलला आग लावली, ज्यात चोवीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. एका स्थानिक पत्रकारानं ढाका येथे फोनवरून पीटीआयला सांगितलं की मृतांमध्ये एका इंडोनेशियन नागरिकाचाही समावेश आहे. त्यांनी सांगितलं की जोशेर जनरल हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी चोवीस मृतदेह मोजले असल्याची पुष्टी केली, तर हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना ढिगाऱ्याखाली आणखी मृतदेह सापडण्याची भीती वाटत होती. मीडिया रिपोर्टनुसार अवामी लीगच्या नियमाला विरोध करणाऱ्या अज्ञात जमावानं हॉटेलच्या तळमजल्यावर आग लावली, जी झपाट्याने वरच्या मजल्यावर पसरली. देशभरातून जवळपास सारख्याच बातम्या आल्या आहेत, जिथे संतप्त जमावाने एकाच वेळी राजधानीतील बंगबंधू अव्हेन्यू येथील मध्यवर्ती कार्यालयासह अनेक अवामी लीग नेते आणि कार्यकर्त्यांच्या निवासस्थानांची आणि व्यावसायिक प्रतिष्ठानांची तोडफोड केली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.